हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज शिवमला मी इथे जवळ असलेल्या मराठी शाळेमध्ये सोडणार आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे की मी त्याचं ॲडमिशन इथेसुद्धा केलेलं आहे, तर मी त्याला इथेच सोडवणार आहे आज. तर बघू शकताय त्याची तयारी वगैरे झालेली आहे. त्याला शाळेत सोडलं आणि शिवमचे बाबा घरीच होते आज, त्यामुळे म्हटलं चला जरा आज फेरफटका मारूया, म्हणून आम्ही दोघंही बाहेर फिरण्यासाठी निघालो होतो. बऱ्याच दिवसानंतर, बऱ्याच वर्षानंतर निघालो होतो. प्रत्येक वेळेस शिवम सोबत असतो प्रत्येक ठिकाणी, पण आज पहिल्यांदा तो नव्हता. त्याला मी शाळेत सोडलं आणि मग निघालो होतो. बघू शकताय आम्ही जेव्हा इथे राहण्यासाठी आलो त्यावेळेस ह्या एरियामध्ये फारसं असं काही नव्हतं, पण एवढ्या तीन चार वर्षात इतकी डेव्हलपमेंट झाली आहे ना, खूप फरक पडलेला आहे आता. खूप सारी कन्स्ट्रक्शन होत आहेत, खूप सारं काम चालू आहे. यापैकी कोणता परिसर तुम्हाला ओळखीचा वाटतोय का ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय ते. पूर्ण डोंगराचा परिसर आहे, बघू शकताय. आणि आम्ही ज्या रस्त्याने आलो त्या रस्त्याला ट्रॅफिक अजिबात नव्हतं. त्यानंतर आम्ही दोघं किराणा करण्यासाठी गेलो. किराणा करून झाल्यानंतर लक्षात आलं, अरे व्हिडिओ घ्यायचा तर राहिलाच, म्हणून मग किराणा भरून घेताना व्हिडिओ घेतला छोटासा. अगदी थोडंसं सामान घ्यायचं होतं.
त्यानंतर सामान घेऊन आम्ही तिथून निघालो, घरी गेलो. शिवमच्या बाबांनी माझ्यासाठी कॅडबरी घेतलेली <laughs> आणि ती फोडून झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं की अरे मी व्हिडिओ घेतलाच नाही याचा. कधी कधी छान वाटते नाही का? खूप वर्षानंतर खात होते मी. त्यानंतर शिवमची मधली सुट्टी झालेली तेव्हा मी तिथे त्याला बघण्यासाठी गेली की तो जेवण करतो की नाही, पण तो छान मस्तपैकी असा बसलेला होता. मी गेली तेव्हा तो स्वतःच बसलेला, मी गेल्यानंतर तो उठला. शाळा छोटीशी आहे पण एक त्याला सवय व्हावी त्या गोष्टीची. त्यानंतर मग मी तिथून बाहेर आली आणि जरा वेळ बघावं म्हटलं मुलं कशी बसतायत काय. तर ज्या मोठ्या मोठ्या मुली आहेत त्या लहान मुलांना खूप छान सांभाळून घेतात. हे आयुष्यच खरंच खूप सुंदर असतं. खरं तर हे दिवससुद्धा खूप छान असतात, पण त्यावेळेस आपल्याला ते जगण्याचं, जगून घेण्याचं खरं तर कळत नाही. आत्ता कितीही वाटलं तरी ते आयुष्य आपण जगू शकत नाही या गोष्टीची पूर्ण कल्पना आहे. बघू शकता तिथल्या मॅडमसुद्धा अगदी व्यवस्थित समजावून सांगतात मुलांना, व्यवस्थित बसायला सांगतात.
बघू शकताय शिवम किती सुंदर मस्त असा बसलेला आहे. अगदी मस्त असं बसून एन्जॉय करतो. आता सवय झाली म्हणायला काही हरकत नाही, पण अजून थोडे दिवस सवय होण्याची गरज आहे. तोपर्यंत मी त्याच्यासोबत असणार आहे. मी कसं करू, काय करू, जमणारच नाही, होणारच नाही हे म्हणून काही होत नाही. काही गोष्टी करण्यासाठी तुम्हाला वेळ द्यावा लागतो. जसं की शिवमला आता शाळेत जाऊन जाऊन त्या गोष्टींची सवय झालेली आहे. तुम्ही अजून एक माझा व्हिडिओ बघितला असेल किंवा नसेल तर त्याच दिवशी माकड आलेला गॅलरीमध्ये, त्याचा मी पूर्ण व्हिडिओ वेगळा शूट केलेला आहे. हे काय येतात काय ते सगळं शूट केलेलं आहे, तर तो सुद्धा व्हिडिओ नक्की बघा. त्यानंतर शिवमची शाळा सुटल्यानंतर मग त्याला मी आईस्क्रीम घेऊन देण्याचं प्रॉमिस केलेलं, तर ते आईस्क्रीम त्याला मी घेऊन दिलं. त्यानंतर घरी आल्यानंतर मी शिवमच्या बाबांना शेवग्याच्या शेंगा काढून घेण्यासाठी सांगितल्या, कारण भाजीला विशेष असं काही नव्हतं. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला असं मी अनाऊन्स करते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye. त्यानंतर घरी आल्यानंतर मी शिवमच्या बाबा.